नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये काय स्पेशल आहे, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये असं काही स्पेशल शिकणार आहोत की व्हिडिओ स्किप करू नका, तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि हा खरोखर आपल्या तुमच्या माझ्या सर्वांच्या स्वार्थाचा व्हिडिओ आहे की खरोखर तुम्हाला पटणारा आणि आवडणारा व्हिडिओ आहे. तर मग बघा, आपल्याला digital मार्केटिंगमधून पैसे कसे कमवता येतील, तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर digital मार्केटिंगमधून आपण पैसे कसे कमवायचे आणि लोकांपर्यंत कसं जायचं, तर हे मी वेळोवेळी सांगत असते की आपण ॲडव्हर्टाईज स्पॉन्सर करायची, पेमेंट भरायचं, त्याच्या व्यतिरिक्त आपण ॲड रन करायची, लोकेशन टार्गेट करायचं, कोणते एज ग्रुप पाहिजे, असे एक ना अनेक प्रश्न तुमचे असतील की त्याची उत्तरं तुम्हाला सापडले नसतील. तर मित्रांनो, हेच आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहेत की आपण digital marketing शिकल्याच्या नंतर त्याचा फायदा कसा करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण पैसे कसे कमवायचे. तर कसे कमवायचे तुम्हाला थोडक्यात सांगते की बघा, आपण जर digital marketing शिकलो तर digital marketing शिकल्याच्या नंतर आपण आपले ॲडव्हर्टाईज स्पॉन्सर करायची की बाबा तुम्हाला जर आमच्याकडे marketing करायचं असेल तर तुम्ही आप आमच्या आमच्या जी काही आमची जी संस्था आहे किंवा आमचं जे इन्स्टिट्यूट आहे त्याच्या माध्यमातून तुम्ही ते marketing करू शकता आणि लोकांपर्यंत जाऊ शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत की त्या जेणेकरून आपल्याला त्यांना समजून सांगता आल्या पाहिजे, पटवता आल्या पाहिजे आणि बोलता आलं पाहिजे. तर ह्या गोष्टी जर आपल्याला बोलता आल्या ना तर आपण नक्कीच digital क्रिएटर बनू शकतो, अगदी माझ्यासारखं कमी वेळेमध्ये. आणि एक चांगलं टॅलेंट माणसाला आलं पाहिजे, स्वतःकडे टॅलेंट असलं पाहिजे, स्वतःला बोलता आलं पाहिजे. जर आपल्याला बोलता आलं तर आपण दुसऱ्यांना रिप्लाय देऊ शकतो अतिशय सुंदर प्रकारे. तर मग आता बघा काय करायचं, तुम्हाला थोडक्यात सांगते, आपले ॲडव्हर्टाईज करायची. जर सपोज तुम्हाला marketing करायचं असेल तुमचा business, तर तुम्ही आमच्याकडे promotion करा, आम्ही तुमचं promotion करू. मग त्या promotion आपण असेच करणार आहोत का? तर बिलकुल नाही बरं का. कोणी कोणाचं काम फुकट करतं का? बिलकुल नाही करत, कारण आपण पैसे घेतल्याशिवाय त्यांचं काम करतच नाही. आजकाल कोण व्यक्ती असा आहे की बिना पैशाचं काम करतो? कोणच असा नाही आहे. तर मग आपण तरी का करणार आहोत? तर मग आपण त्यांच्याकडून जो आपला चार्जेस असेल, स्पॉन्सर ॲडचे वेगळे असेल किंवा एखादा पॅकेज ठेवा की तुम्ही पाच हजार नऊशे नव्याण्णव म्हणा किंवा सहा हजाराचं म्हणा, सात हजाराचं, तुम्ही जेवढं कमी पॅकेज ठेवाल ना तेवढे कस्टमर तुमच्याकडे इन्व्हॉल्व व्हाल आणि जेवढे जास्त पॅकेज ठेवाल ना तेवढे तुमच्याकडे कस्टमर कमी इन्व्हॉल्व व्हाल. मग आता त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, जे आपलं ॲडव्हर्टाईजचं पेमेंट आहे, स्पॉन्सर ॲडचं पेमेंट आहे, आपण किती पेमेंट भरणार आहोत, समोरचा व्यक्ती कितीसाठी ॲग्री आहे की शंभर रुपये पर डेसाठी ॲग्री आहे की दीडशेसाठी आहे की दोनशेसाठी आहे, तो आपण त्यांच्याकडून कन्फर्म करून घ्यायचा. आपण त्यांच्याकडून कन्फर्म करून घेतल्याच्या नंतर ते आपल्याला जेव्हा सांगतील ना, तर त्यावेळेस आपण त्यांना जे काही त्यांचं हे आहे पेमेंट जाणार आहे त्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना समजून सांगायच्या. मग त्या गोष्टी त्यांना समजून सांगितल्यानंतर ते ॲग्री झाल्याच्या नंतर आपण आपला सर्व्हिस चार्ज तुम्ही कमीत कमी दोन हजार, तीन हजार किंवा साडेतीन हजारपर्यंत ठेवू शकता, कारण समोरच्या व्यक्तीला पण ते परवडलं पाहिजे. जर त्या व्यक्तीला आपला सर्व्हिस चार्ज परवडत असेल आणि ते दर महिन्याला आपल्याला सर्व्हिस चार्ज पाच ते सहा हजार रुपये देत असतील, म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुक आणि आपला सर्व्हिस चार्ज, तर त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या व्यतिरिक्त त्याला जर महिन्याचा दहा ते पंधरा हजाराचा प्रॉफिट होत असेल तर डेफिनेटली ओ नेक्स्ट मंथमध्ये तो आपल्याकडे जॉईन राहणार. मग जर तो कस्टमर आपल्याकडे जॉईन राहतो, दुसरा कस्टमर आला तोही आपल्याकडे जॉईन राहतो, तिसरा कस्टमर आला तोही आपल्याकडे जॉईन राहतो. असं करत करत जर तुम्ही तीन हजार सर्व्हिस चार्ज पकडला, दहा कस्टमर झाले, महिन्याचे तीस हजार रुपये झाले आणि हे तीस हजार रुपये तुम्ही दिवसभर काम करून सुद्धा तुम्हाला मिळत नाही. आणि याच्यामध्ये काय केलं मी, पाच दिवसाचं दहा दिवसाचं वन टाइम पेमेंट भरलं, ॲडव्हर्टाईज व्यवस्थित चालते, कंटिन्यू नंबर त्यांच्याकडे जातात आहे, त्यांचे त्यांचे फॉलोअप ते घेतात आहे. आपल्याला त्याच्याशी काय देणं घेणं, आपल्याला फक्त आणि फक्त त्यांच्या ॲडवरती लक्ष ठेवायचं आणि ॲडव्हर्टाईज त्यांची कशी चालते, कशी लोकांपर्यंत जाते, या सगळ्या गोष्टीचं फॉलोअप घ्यायचं. झालं एवढंच आपलं काम. मग इथे कोणाला आपल्याला गुलाम नाही बनायचं किंवा कोणाची मुजोरी नाही करायची किंवा कोणाच्या घरी जाऊन त्यांच्या बळच पाया पडून तुम्ही आमच्याकडे marketing करा हेही नाही करायचं. मग आता तुम्ही म्हणाल काय करायचं, अहो मी सांगते की आपण स्वतःचं marketing इंस्टाग्राम फेसबुकवर केलं, ते कस्टमर आले, त्यांना आपण कन्वर्ट केलं, तेच झालं आपला business. काय आपल्याला जास्त काय करायचं, त्याला काय डोक्यावरती आपल्याला काय ओझं घेऊन फिरायचंय, बिलकुल नाही. आपण घरामध्ये तुमच्याकडे लॅपटॉप असो किंवा नसो, तुम्ही मोबाईलवरून हे काम करू शकता अतिशय सोप्या पद्धतीने. तर मग आता वाट कसली बघता, आजच आपल्याकडे course जॉईनिंग करा आणि स्वतःची digital एजन्सी चालू करा, नक्कीच तुम्हाला फायदा होणार. नाही झाला तर मग तुम्ही बोलू शकता की मॅडम तुम्ही बोलल्या होत्या पण तसंच झालं नाही. पण मी तरी मला जेवढा एक्सपिरियन्स आहे तेवढाच एक्सपिरियन्स मी तुमच्यासमोर मांडते. याच्या व्यतिरिक्त कुठलाही एक्सपिरियन्स, जो एक्सपिरियन्स नाही मला माहीत आहे पण स्वतः मी त्याच्यावर आजमावले नाही आहे, तिथपर्यंत मी गेलेली नाही आहे, तर ते एक्सपिरियन्स मी कधीच तुमच्यासमोर मांडत नाही, कारण मला खोटं बोलायला बिलकुल आवडत नाही. तुमच्यासारखंच आहे, तुम्हाला सुद्धा खोटं बोलायला आवडत नाही तर मला सुद्धा नाही आवडत आहे. म्हणूनच सांगते मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही घर बसल्या तुम्ही अगदी पैसे कमवू शकता, वीस तीस चाळीस पन्नास हजार अनलिमिटेड पैसा कमवू शकता.
मग ते फक्त आणि फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून. मग आता थांबायचं नाही, हरायचं नाही, आपल्याला जिंकायचं आहे. जे रस्त्यात काटे आहेत ना ते साईडला करून आपल्याला पुढे जायचं आहे आणि आपली जे काय आपली जीवनाची सर आहे ती पार करायची आहे आपल्याला पैशाच्या माध्यमातून. मग मित्रांनो, आज जर तुम्हाला digital marketing, video editing, graphic designing course joining करायचे असतील ना तर वाट नका बघू बरं का, आजच आपला course जॉईनिंग करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे, नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुमच्या काही अडचणी असतील तर नक्कीच समोर मांडा. आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ पहा, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करत राहा. तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा आपल्या डिजिटल मार्केटिंगमध्ये इन्व्हॉल्व करा आणि त्यांना सुद्धा त्यांचा business मिळू द्या. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चला मग तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि business ची तयारी करा.